छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा आणि चारुमूर्ती तांडा येथील रस्त्याअभावी नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. राज्याचे अल्पसंख्याक मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातील सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा आणि चारुमूर्ती तांडा या रस्त्यांची बिकट अवस्था झाल्याने नागरिकांना या रस्त्यावरून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागतीये. संबंधित रस्ता पावसाच्या पाण्यानं वाहून गेल्यानं या रस्त्यावरून ये जा करताना नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. प्रतिनिधी Bahadur Chavan, news today twenty four, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.